वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिक्रियेवर खोचक टोला व्यक्त केला. कुत्रा आला तर नाही पण माणूस आला तर नक्की मागतील असे स्पष्ट करून त्यांनी जरांगे पाटील यांना सुद्धा निवडणूक लढण्याचा सल्ला दिला. रस्त्यावरच्या लढाईपेक्षा लोकसभा निवडून लढली तर प्रश्न निकाली लागणार असे स्पष्टीकरण करून समीर वानखडे प्रकरणात आधी वंचितने त्यांना वाचविले होते असे सुद्धा स्पष्ट केले.
राज्यामध्ये ज्या परिस्थितीने राज्य चाललेलं आहे, गोळीबार पोलीस स्टेशनमध्ये असेल किंवा दिवसाढवळ्या गोळीबार होऊन राहिला, भुजबळांना मारण्याची धमकी देतात, नेमकं काय चाललंय या राज्यात?
अंधाधुंदी चालली आहे. मी अगोदरही म्हणालो होतो की अरागज ह्या देशामध्ये माजायला सुरुवात, इलेक्शन जसं जसं आहे तसं अरागज माजायला सुरुवात होईल. आणि ती आपल्याला दिसते. सत्तेतून पैसा असं जे चित्र उभं केलेलं आहे तेव्हा तो पैसा आपल्याला मिळाला पाहिजे म्हणून असं एकमेकाला संपवण्याचं कामकाज त्या ठिकाणी चाललेलं आहे.
सर, शिंदे गटाच्या एका कार्यकर्त्यावर, नेत्यावर गोळीबार भाजपचे आमदार पोलीस स्टेशनमध्ये करतायत. नेमकं दोघांमधली काही घुसखुस आहे की नेमकं काय आहे, असेल काय असू शकतं?
ते मी जसं म्हणालो की सत्ता आता पैसे कमवण्याचं एक फार मोठं साधन झालं आहे आणि चोरी करणाऱ्यावरती कुठलीही कारवाई नाही असं जेव्हा आलं आहे तेव्हा मलासुद्धा चोरी करता आली पाहिजे, मलासुद्धा पैसा त्या ठिकाणी कमवता आला पाहिजे, असं जे आहे त्यातून ह्या दंगली चालल्या आहेत, यातून गोळीबार चालले, यातून एकमेकाला मारणं चाललेलं आहे. तेव्हा ती परिस्थिती आहे, त्याच्या नवीन काही आहे. This is predictable.
काल जसं निखिल वागळे पत्रकार आहेत, त्यांनी पुण्यामध्ये एक भाषण केलं, त्यानंतर त्यांच्या गाडीवर भाजप कार्यकर्त्यांनी हल्ला केल्याचा आरोप आहे. नेमकं काय म्हणाल?
ते मी एवढंच म्हणेन त्याच्यामध्ये की पत्रकारांवरती अशा पद्धतीचे हल्ले होता कामा नये. मतभेद हे चालत राहणार, टीका ही चालत राहणार, पण टीकेचं असणारं स्वरूप हे व्हायलन्समध्ये होता कामा नये आणि जो व्हायलन्स केलेला आहे त्याचा आम्ही निषेध करतो.
विरोधक म्हणतात सर की ही भाजपची दादागिरी आहे, नेमकं काय म्हणता येईल?
भाजपची दादागिरी यांना आता दिसायला लागली का? ती त्या अगोदरपासून आहे.
सर, जरांगेचं उपोषण आजपासून सुरू झालं आहे, याकडे कसं बघणार?
त्यांचं उपोषण जे आहे, मी असं मानणार आहे की सरकारने अर्धवट कामं करतात आणि अर्धवट सोडतात, त्याचा हा परिणाम आहे. आणि एवढंच सांगेन की जरांगे पाटील यांचं हे जे उपोषणाचे टायमिंग जी आहे यावेळेस ती योग्य नाही असं मी त्या ठिकाणी मानतो.
सर, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या किती पट योग्य आहेत तुम्हाला कसं वाटतं?
नाही, मी एवढंच म्हणेन की त्यांना एक मागणी त्यांची कुणबी अगोदरच होता, त्याच्यामुळे त्यांना मिळालं. आता राहिलं आहे गरीब मराठ्याला आरक्षण देण्याचा, तो पुन्हा तुमच्या माध्यमातून मी जरांगे पाटील यांना सांगेन की रस्त्यावरनं तुम्हाला, रस्त्याच्या लढाईवरनं तुम्हाला मिळणार नाही आणि तो अजिबात मिळणार नाही तुम्हाला. तो जर मिळवायचा असेल तर लोकसभेमध्ये जावं लागेल आणि जरांगे पाटील यांना असताना इलेक्शन लढवावं लागेल, तरच त्या प्रश्नाचा ते निकाल काढू शकतात. पण तो करत असताना त्यांनीसुद्धा वंचित बहुजन आघाडीची जी भूमिका आहे की ओबीसीचं ताट वेगळं आणि मराठा समाजाचं ताट जे करायचं आहे ते वेगळं आहे, ही भूमिका त्यांनी घेतली पाहिजे, तेव्हा कुठं त्यांना सक्सेस येईल अशी परिस्थिती आहे.
सर, समीर वानखेडे.
समीर वानखेडे सर, ईडीनं गुन्हा दाखल केला आहे. आधी भाजपनं वापर केला, त्यांचा गुन्हा दाखल होतोय असं विरोधकांचं म्हणणं आहे. तुम्ही याकडे कसं पाहता?
ते त्याला अगोदरच सांगितलं होतं, ज्यावेळेस त्याचा कास्ट सर्टिफिकेटचा इश्यू निघाला होता त्यावेळेस त्याला वाचवणारा वंचित बहुजन आघाडीच होती, त्याच्या बाजूने स्टेटमेंट केलेलं आहे. त्यांना त्याच वेळेस मी म्हणतो वाहत गेलात तर हे तुमच्यावरती वचपा काढतील आणि त्याची चौकशी आज झाली आहे.
सर, या संपूर्ण विषयावर देवेंद्र फडणवीस म्हणतात की या सर्व घटना झाल्यानंतर जो माझ्यावर आरोप राजीनाम्याचे देतात, उद्या तर माझ्या गाडीखाली कुत्रं आलं तेव्हाही राजीनामा.
त्यांना म्हणा कुत्रं आलं ना, कुत्रं आलं तर कोणी हे करणार नाही, पण माणूस आला तर निश्चितपणे मागतील एवढं नक्की आहे.